नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर यांच्या संकल्पनेतून कराडमध्ये सुरू करण्यात आलेल्या मोफत फिरत्या दवाखान्याचा लोकार्पण सोहळा माजी ज्येष्ठ नगरसेवक विनायक अण्णा पावसकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सामाजिक कार्यात नेहमीच पुढे असणारे भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर यांच्या संकल्पनेतून आणि ओम सेवा चॅरिटेबल ट्रस्ट व अजय पावसकर यांच्या माध्यमातून कराड शहरातील नागरिकांसाठी मोफत फिरता दवाखाना सुरू करण्यात आला आहे. याचा लोकार्पण सोहळा माजी ज्येष्ठ नगरसेवक विनायक अण्णा पावसकर, विक्रम पावसकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालय कराडच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुनीला लाळे मॅडम, हिंदू एकता आंदोलनाचे चंद्रकांत जिरंगे, शहराध्यक्ष प्रकाश जाधव यांच्यासह भाजपा व हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या मोफत फिरत्या दवाखान्यासाठी सर्व सोयीयुक्त अशी सुसज्ज व्हॅन तयार करण्यात आली आहे. कराडमध्ये 7 पेठा आहेत. या प्रत्येक पेठेत प्रत्येक वारी हा मोफत फिरता दवाखाना सायंकाळी 4 ते 8 या वेळेत असणार आहे. या मोफत फिरत्या दवाखान्यात नागरिकांची तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून तपासणी करून त्यांना मोफत गोळ्या औषधी देखील दिली जाणार आहेत. तरी कराडमधील नागरिकांनी या मोफत फिरत्या दवाखान्याचा लाभ घ्यावा असे आवाहन विक्रम पावसकर यांनी केलं आहे.
आज कराड शहरातील मूर्तिपूजक नागरिकांसाठी विनामूल्य दवाखाना ही संकल्पना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राबवण्यात आली. आज त्याचं उद्घाटन झालं. मागील महिन्यात या योजनेच्या संदर्भात कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या उपस्थितीत वार्ताहर परिषद घेऊन आपण त्याची घोषणा केली होती. परंतु आज हा दवाखाना कराड शहरातील सर्व नागरिकांसाठी खुला करण्यात आलाय. कराड शहरामध्ये 7 पेठा आहेत. प्रत्येक पेठेमध्ये म्हणजे सोमवारी सोमवार पेठेमध्ये, मंगळवारी मंगळवार पेठेमध्ये, बुधवारी बुधवार पेठेमध्ये, गुरुवारी गुरुवार पेठेमध्ये, शुक्रवारी शनिवारी आणि रविवारी रविवार पेठेमध्ये, अशा पद्धतीनं प्रत्येक वारी आपण त्या पेठेमध्ये हा विनामूल्य दवाखाना विविध ठिकाणी उपस्थित राहील. संध्याकाळी 4 ते 8, 4 तास या दवाखान्याच्या माध्यमातून विनामूल्य पेशंटचं चेकअप असेल, व्हायरल जे आजार असतील त्यावरती ज्या गोळ्या औषध असतील त्या पण विनामूल्य देण्यात येणार आहे. मला असं वाटतं की कराड शहरातील सर्व नागरिकांनी या विनामूल्य दवाखान्याचा 100% लाभ घेतला पाहिजे. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न या दवाखान्याच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये हा दवाखाना म्हणजेच प्रमुख दवाखाना असा होईल. तज्ज्ञ डॉक्टर्स असतील, चांगल्या पद्धतीच्या गोळ्या, औषधं या दवाखान्याच्या माध्यमातून दिले जातील आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून यातून चेकअप केलं जाणार आहे. मी कराड शहरातील सर्व मूर्तीपूजक नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण या विनामूल्य फिरता दवाखान्याचा लाभ 100% घ्यावा.